मंडळी नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मग ते दोन्ही गट असोत किंवा पवार असोत, म्हणजे त्या पवारांच्या मध्ये सुप्रिया सुळे पवार, अजित पवार, शरद पवार किंवा कोणीही असो, या सगळ्यांच्या मध्ये एक गोष्ट कौतुक करण्यालायक कोणती असेल तर ती ही आहे की ते आपल्या माणसांवरती आलेलं संकट सुद्धा दुसऱ्यावर ढकलू शकतात, अगदी उत्तम पद्धतीनं ढकलू शकतात. सध्या जे प्रकरण चाललंय ना, वैष्णवी हगवणे प्रकरण, या प्रकरणामध्ये मला सगळं तसंच दिसतंय. मी तुम्हाला एक एक कडी उलगडून सांगतोय. म्हणजे आत्ता होतंय काय बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं महिला आयोगाचं अध्यक्षपद आहे. त्या महिला आयोगाच्या अध्यक्षा या विषयावर निषेध करते वगैरे वगैरे असं बोलून आम्ही कडक कारवाई करायला सांगितल्याचं बोलतात. नंबर दोन, त्याच पक्षाच्या त्या रुपाली पाटील या लगेच भूमिका घेऊन ते बाळ पोहोचविण्याची पोहोचविण्याची व्यवस्था करून त्या बाळाला खेळवताना दिसतात, छान बोलताना दिसतात, त्या मध्यस्थी करताना दिसतात. अजित पवार राजेंद्र हगवणेंची हकालपट्टी केल्याचं विधान करतात, माझा काय संबंध असं म्हणतात. लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांच्या मध्ये हाच फरक आहे. ते जबाबदारी झटकत नाहीत, हे जबाबदारी झटकून टाकतात. आता या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं, आणि इकडून बघा सुप्रिया सुळे किंवा त्यांचे कार्यकर्ते हे आरोप करताना देवेंद्र फडणवीसांच्या वरती आरोप करतात, बघा बघा काय करते व्यवस्था. म्हणजे वैष्णवी हगवणे या प्रेमविवाह केलेल्या मुलीला सासरवाडीत छळलं म्हणून तिनं आत्महत्या केली, याला जबाबदार गृह विभाग असतो. अर्थात त्या लग्नाला अजित पवार उपस्थित होते, त्यांची कशी आली कसली आली जबाबदारी असलं काही बोललं जातं. ते गाडीची चावी वगैरे सगळं गिफ्ट देतानाचे फोटो बिटो आपण सगळ्यांनी बघितलेत. आता ही एक बाजू झाली. दुसरी बाजू तुम्हाला मी ऐकवतो. या सगळ्या प्रकरणामध्ये जे जे कोणी माणसं सहभागी आहेत ते ते बघा, ज्यांच्या यांच्यावरती आरोप होत आहेत ते ते बघा. सगळ्यात पहिल्यांदा नाव समोर आलं ती करिश्मा. करिश्मा नावाची महिला ही ननंद आहे या दोन पीडित पीडितांची, म्हणजे एक जी वैष्णवी आत्महत्या करून सुटली बिचारी आणि दुसरी मयुरी जिलाही छळल्या गेलं, म्हणजे तोंडावर थुंकणारी, मारणारी ही करिश्मा असल्याचं या सगळ्यांच्या बोलण्यातून तक्रारीतून दिसतंय.
ही करिश्मा आहे फॅशन डिझायनर आणि या करिश्माचा म्हणजे आता काही संबंध नाही वगैरे जे बोलतायत ना, मी फोटो दाखवतो जरा बघून घ्या. हा फोटो सुप्रिया सुळे यांच्या सोबतचा आहे. म्हणजे हीच करिश्मा पवारांच्या सोबत सुद्धा होती म्हणे, म्हणजे माझ्याकडे अजून काय आलेलं नाहीये, जे आलंय ते तुम्हाला शरद पवारांच्या सोबत, मोठ्या पवारांच्या सोबत होती म्हणे. म्हणजे या हगवणे परिवाराचा सुप्रिया सुळेंशीही संबंध होता, शरद पवारांशीही संबंध होता, अजित पवारांशीही संबंध होता. म्हणजे यांच्या राजकीय बळाचा वापर हे करत होते. उगाच आमचा काही संबंध नाही, आता करा, हकलून लावा, वाटेल ते करा, असलं काही नाही. यानंतरचं नाव येतं ते राजेंद्र हगवणे. हे राजेंद्र हगवणे हे शशांकचा राष्ट्रवादी काँग्रेसशी काही संबंध होता का नव्हता का यावर बरीच चर्चा करता येऊ शकेल. म्हणजे बापाचा संबंध होता म्हणून पोराचा असतोच असं नाही, राजनीती का बटवारा असतो, पोरग राजकारणात असेलच असं नाही. पण हे मुळशी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होते. म्हणजे पुन्हा शरद पवारांशीही संबंध येतो आणि अजित पवारांशीही संबंध येतो. अजित पवारांनी त्यांना पदावरून काढून टाकलंय, पक्षातून हकालपट्टी करून टाकली आहे, सगळं करून टाकलंय, ओके. पण या राजेंद्र हगवणेचाही पवार परिवाराशी जवळचा संबंध आहे. आता पुढचं एक नाव नव्याने चर्चेत आलंय, ते नाव म्हणजे जालिंदर सुपेकर. हे जालिंदर सुपेकर पोलीस महानिरीक्षक असल्याचं बोललं जात आहे. मी क्लिअर करतो, जालिंदर सुपेकर हे महाराष्ट्र पोलीस दलातील मपोसे मधले अधिकारी नाहीत, ते भापोसे मधले अधिकारी नाहीत, तर ते राज्याच्या तुरुंग पोलिसांचे, कारागृह पोलिसांचे अधिकारी आहेत. कारागृह हे वेगळं डिपार्टमेंट आहे, पोलीस हे वेगळं डिपार्टमेंट आहे. हे जालिंदर सुपेकर हे कारागृहाचे अधिकारी आहेत. या जालिंदर सुपेकरांचा इतिहास दांडगा आहे, मोठा आहे. म्हणजे हे व्यक्तिमत्व काही साधं सरळ नाही आहे. आणि हे यांचे मामा आहेत, हगवणे परिवारातल्या या दोन पोरांचे ते मामा आहेत. म्हणजे कदाचित राजेंद्र हगवणेंचे मेहुणे असतील, त्यांच्या मिसेसचे भाऊ असतील, जे काय असतील ते असतील. ते हे सुपेकर जालिंदरजी आपल्या पदाचा गैरवापर करून कैद्यांना दिलं जाणारं रेशन, दाणापाणी कैद्यांचा, आणि काही याची उपकरणे, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स जसे सी सी टी व्ही कॅमेरे, बाकीच्या गोष्टी, या सगळ्यांच्या खरेदीमध्ये अपहार केल्याचा आरोप ठेवून यांच्यावरती चौकशी सुरू आहे. मीडिया आणि आरोप करणाऱ्या लोकांचं जर बघितलं तर हा आरोप साधारणतः पाचशे कोटी रुपयांचा होतोय. आता आश्चर्य असं आहे की हे जे जालिंदर साहेब आहेत ते Mumbai त वगैरे गेल्यावरती जनरली कारागृहाचे सगळे अधिकारी, वेगवेगळ्या कारागृहाचे सगळे अधिकारी Mumbai त गेल्यावर कारागृह विभागाच्या विश्रामगृहावर थांबतात. हे कारागृह विभागाचं विश्रामगृह भायखळ्यात आहे, म्हणजे भायखळा जेलच्या वर ते विश्रामगृह आहे, तिथे थांब थांबवलं जातं. बहुतांश वर्ग एक दर्जाचे अधिकारी सुद्धा त्याच विश्रामगृहात थांबतात, कारण आपली मुख्यालयातली कामं देखील त्यांची वेळेवर होतात आणि पुढे मंत्रालयाकडं, मंत्र्यांच्याकडं, तुरुंग मंत्र्यांच्याकडं, मुख्यमंत्र्यांच्याकडं जायचं असेल, गृह विभागातल्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना भेटायचं असेल तर त्यांना तिथून ते सोपं पडतं, म्हणून मॅक्झिमम अधिकारी भायखळ्यात थांबतात. पण हे सुपेकर साहेब माझ्या माहितीप्रमाणे, मला आलेल्या माहितीप्रमाणे हे पंचतारांकित हॉटेलला मुक्कामी असतात. बऱ्याच वेळेला त्यांचा मुक्काम ताज हॉटेलला सुद्धा झालेला आहे. म्हणजे ताज सारख्या हॉटेलमध्ये थांबण्याची क्षमता असलेले हे अधिकारी आहेत. कोणी उगाच या विषयात काय प्रूफ आहे सांगायला जाऊ नये, कारण ताजच्या रेकॉर्डनुसार ते कोणासोबत थांबतात याची माहिती पण आमच्याकडे आहे. म्हणजे उगाच सोनेरी दिवस ती सोनल पाने आम्हाला उघडायला लावू नका. पुरोहितांच्या हातामध्ये एकदा गेलं ना कागदपत्र की त्याची पोथी बनत असते आणि मग ती पोथीची पारायणं होऊ शकतात. त्यामुळं पुरोहितांची पाने जगाच्या हाती जाऊ नयेत एवढी काळजी घेतली पाहिजे. आणि ती सगळी सोनेरी सोनल पाने त्यांच्या, म्हणजे सोनेरी सोनल पाने यासाठी म्हणतोय मी की त्या सगळा असा ह्याच्या मोठेपणाचा, लॅविश जिंदगीचा, लक्झरियसचा इतिहास हा सगळा सोनल अक्षरांनी लिहायचा असतो ना, त्यामुळं उगाच कुणी यात हे खरं आहे का हे खोटं आहे का विचारायच्या भानगडीत पडू नये. म्हणजे पंचतारांकित हॉटेलात सोनल लक्झरियस, म्हणजे मी ते गोल्डन असं असं शब्द वापरतो, लक्झरियस आयुष्यात जगणाऱ्या या जालिंदर साहेबांचा इतिहास सुद्धा असाच आहे, गडबड करणारा. म्हणजे करिश्माचा इतिहास पवारांच्या सोबतचा, राजेंद्र हगवणे पवारांचे सहकारी, हे जालिंदर साहेब पवारांच्याच कृपेने सुखोपभोग घेत आहेत. अजून एक नाव येत आहे ते म्हणजे निलेश चव्हाण. हाच तो निलेश चव्हाण ज्याने बंदुकीचा धाक वगैरे दाखवला होता. तुम्हाला सांगू, या निलेश चव्हाणच्या विरोधात वारजे पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. गुन्हा कसला असावा? निलेशच्या बायकोचं म्हणणं असं आहे की माझा नवरा कधी सिलिंग फॅनला तर कधी एसीच्या ह्याला काय काय उपकरणं लावायचा, काय उपकरणं आहेत हा प्रश्न पडायचा. आणि नवरा कधीच रात्री बायकोच्या जवळ लाईट बंद करून येत नव्हता, चालू ठेवण्याचा. तर असते अनेकांना सवय.
आणि त्यानंतर शंका येऊन तिनं नवऱ्याचा लॅपटॉप उघडून बघितला तेव्हा कळलं की रात्री जे जे काही खोलीत चालतं ते ते सगळं स्पायकॅम लावून शूट केलेलं आहे. आणि आपल्याच बायकोला पुन्हा जाऊ दे, या घाणेरड्या विषयावर फारसं बोलायला नको. हे सगळं करणारी ही माणसं आहेत, हे सगळं करणारी. आणि या सगळ्यांचा संबंध पवार परिवाराशी निकटचा आहे, जवळचा आहे. मग अशा माणसांच्या करवी म्हणजे बघा, जेव्हा गोंधळ होतो तेव्हा या कसपटे परिवाराला मूल कसं दिलं जातं, ते शोधामध्ये फिरत असताना फोन येतो, बाहेर हायवे जवळ या म्हटलं जातं, ते जातात, त्यांच्या ताब्यात मूल दिलं जातं. आणि गलका काय केला जातोय, आमचा काय संबंध नाही, हे असे असतील असं माहित नव्हतं. त्या चित्रा वाघ आहेत ना भाजपच्या, ज्यांनी जाऊन ते एका महिलेवर अन्याय झाला म्हणून त्यांच्या रणरागिणींनी, भाजपच्या काय त्या रणरागिणींनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या डॉक्टरच्या आईचं हॉस्पिटल जाऊन फोडलं होतं रणरागिणींनी. त्या रणरागिणींना मला विचारायचं आहे, तुमचं रण तेवढ्यापुरतं मर्यादित होतं का? चित्राताई, तुमच्या वाघिणी इथे का गप्प बसल्यात? का नको वाटतं इथे बोलायला? सोपं नाही ना, सॉफ्ट टार्गेट नाही ना. असं सॉफ्ट टार्गेट नेहमी केलं जातं ते मंगेशकरांच्या रुग्णालयाच्या डॉक्टरला, घैसास आडनाव असतं. तसं राजकारणात सॉफ्ट टार्गेट केलं जातं देवेंद्र फडणवीस नावाच्या माणसाला, पंचिंग बॅग केली जाते ना, पंचिंग बॅग. दम असेल तर या सगळ्या विषयांना पुढे आणा आणि वैष्णवीला न्याय मिळवून द्या. तुमच्यात या भाजपच्या रणरागिणींच्या मध्ये हिंमत असेल तर जा आणि एकदा त्या हगवणे परिवारांचे जे जे काही उद्योग आहेत ते काढून दाखवा. तिथे नाही निघणार दम, कारण यांचं रणच मुळात रणछोडदासांसारखं आहे, एवढं लक्षात ठेवायला पाहिजे. नमस्कार.